आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
सांगली लोकसभा निवडणुकीसाठी या ठिकाणी सर्वत्र शांततेत मतदान सुरू आहे आणि आता आपण आलो आहे सांगली शहरातील गांधी हायस्कूलच्या परिसरामध्ये. आपण पाहू शकत असाल की उत्स्फूर्तपणे लोक आपला मतदानाचा हक्क बजावत आहेत. अ, या ठिकाणी आपल्यावर बोलण्यासाठी या ठिकाणी तृतीयपंथी अ, आहेत, अ, त्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. अ, काय लोकांना आवाहन कराल या ठिकाणी मतदानाच्या संदर्भात?
नमस्कार, मी तृतीयपंथी मोना दिगंबर तुपलोंडे. डॉक्टर बाबासाहेबांच्या मानवते अधिकारानुसार स्त्री आणि पुरुषांना जसा मतदान करण्याचा अधिकार आहे, तसाच आम्हालाही तृतीयपंथ्यांना हा अधिकार मिळाला आहे मिळाला आहे. तसेच मी जसं मतदान केले तसेच सर्व तृतीयपंथी आणि बाकीच्या बंधू भगिनींनी आपला मतदानाचा अधिकार हक्क बजावला पाहिजे आणि तसंच प्रतिसाद सर्वांनी दिला पाहिजे. नमस्कार.
अ, आपण या ठिकाणी पाहतोय की या ठिकाणी अ, या मोना तुपले लोंढे आहेत, त्यांनी या ठिकाणी सर्वांना आवाहन केले मतदारांना की जास्तीत जास्त मतदान करा. कॅमेरामन राहुल कांबळेसह मी राजेंद्र कांबळे, सांगली.